राम राम मित्रांनो, या जेवायला. आता जेवण केले की जाणार आहे कामावर मी. बाहेरगावी जाणार होतो कामाला आम्ही, पण आता काही गेलो नाही. म्हणजे आता गावातच काम करणार आहे आजपासून. आता जेवले की कामावर जातो मी, मग तुम्हाला दाखवतो मी काय काम करतो तर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, जेवण चालू आहे. दीदी बसेल मग आपल्या मांडीवर जेवा लागली. तर व्हिडिओ पहा आता शेवटपर्यंत. मी आता काय काम करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. ये घुमा, ये घुमा दे, घुमा, ये घुमा दे. अरे अरे बापरे, दिदे तू घुमा दे मला. हा चंदा मा बाप, ये घुमा दे मा, ये घुमा दे. दादा तुले बा. हा, उन्हात हिंडायचं नाही बाहेर. ए, मारून दिदीला तुम्ही. हा, हिंडून उन्हात. हा, कुत्रा येते बरं का, हो ना?
आंघोळ.
हा.
आंघोळ.
हो, आंघोळ मग तिथं आणि करा. चालतच नाही करू. येतो सोना मी. बाबा हो, घरी का? राम राम. आता हे टाकली एक बॅग. आता हे सिमेंट फाडायचं आणि त्याच्यावर टाकायचं. किती टोपले घेतले मग? 30, 26. तुमच्याकडे किती टोपले घेतात सांगा मला कमेंट करून. आणि ही बॅग फाडायची आता, मस्त माल तोडायचा आणि आपलं काम चालू द्यायचं. 2 दिवस सुट्टी घेतली होती आम्ही कामावरून जरा. सध्या हिवाळा असल्यामुळे एवढं काही ऊन लागत नाही. असं पावड्यानं असं माल तोडायला आता. हे पहा मित्रांनो, आता केलं मी आळं तयार. हो, आलो मिस्त्री माल घेऊन.
लहान वासरू.
चालूच राहता करणं. इथं घेऊ का? हा, देवा इटा आणायच्या का?
झालं.
इटा आणायच्या म्हणजे.
इटा आणायच्या का?
मित्रांनो, हे काम केलं आज दिवसभर मी. हे एवढं बांधलं आहे सकाळपासून, एवढं बांधकाम केलं आहे. हे पण, हे पण. आता झाली मला सुट्टी, कारण संध्याकाळचे 6:30 वाजलेत. तर आता झाली सुट्टी आहे बा. इथं भांडे धुवून ठेवले, टोपले दोन्ही आणि थाप्या. आता झाली सुट्टी पहा, संध्याकाळचे 6:30 वाजलेत. आता चाललो घरी. राम राम मित्रांनो, आलो घरी आता. आता ते दिवसभर कसं कामावर व्हिडिओ काढता येते, पण जास्त काही बोलता येत नाही. हे मग दीदी दादा जेवा लागले बा. हे चालू आहे जेवण. आपला दादा, मग दीदी, मम्मी त्याला जेव घालून राहिली.
आई बाबा मोठा की तुला हात घालील.
सोना त्याला जेवण करू घालायला ती, मग दीदी जेवा लागली.
तुम्हाला खाता का?
दादा पण जेवा लागली ना बा. जेव जेव. मी आता चहा घेतो. लय आता घरी आलो, हातपाय धुवून धुतले मी.
तुम्हाला खाता का?
मी चहा घेतो, चहा झाल्यानंतर मग जेवण करतो.
खाता?
नाही बा, मला नाही जेवायचं. तर मग मित्रांनो, उद्या मी तुम्हाला आहे ना यात्रेचा व्हिडिओ दाखवणार आहे. कशी प्रथा आहे, गावातून कशी पालखी निघती आणि परत पालखी संध्याकाळी आल्यानंतर गावात कशी मिरवणूक निघती, सकाळी पण कशी मिरवणूक निघती आणि कशा प्रकारे यात्रा भरती, कशी मिरवणूक निघती, हे सर्व तुम्हाला मी उद्या यात्रेचा एक व्हिडिओ टाकणार आहे. त्या व्हिडिओमध्ये सर्व म्हणजे गावची प्रथा दाखवणार आहे मी तुम्हाला. तर मग मित्रांनो, व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अतिशय चांगल्या प्रकारे सपोर्ट करता, असंच सपोर्ट राहू द्या, असंच प्रेम राहू द्या. आणि परत एकदा मनापासून तुमचे खूप खूप सर्वांचे खूप धन्यवाद, खूप आभार.